पक्ष सत्तेत नाही, पक्षाचं प्रदेशाध्यक्ष पदही सोडलं, पण तरीही जयंत पाटील थांबलेले नाहीयेत. उलट अधिकच आक्रमक, अधिक स्पष्ट आणि आता पूर्णपणे मोकळे झाल्यासारखे मैदानात उतरलेत. गेल्या 7 वर्षांपासून पक्षाची धुरा सांभाळणाऱ्या या नेत्यावर आता इस्लामपूरकडे पुन्हा लक्ष देण्याची वेळ आली आहे. मागील निवडणुकीत थोडक्यात वाचलेलं स्थान, वाढती नाराजी आणि महायुतीचा दबाव या सगळ्यांचं उत्तर जयंतरावांनी कार्यक्रम बसवून द्यायचं ठरवलंय असं वाटतंय. आणि जयंत पाटील एकेकाचा आता पद्धतशीर कार्यक्रम लावण्याच्या तयारीत आहेत. नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Jayant Patil गेली 7 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. राज्यभरची जबाबदारी, अनेक वेळा पक्षासाठी वेगवेगळ्या लढाया आणि शेकडो बैठका त्यांनी या कार्यकाळात घेतल्या. पण आता त्यांनी अध्यक्षपद सोडलंय आणि त्यांची भूमिका काहीशी बदललेली दिसतीये. एक प्रकारचा मोकळेपणा त्यांच्या वागण्यात, बोलण्यात आणि भाषणातही दिसतोय. अध्यक्षपदाची धुरा खाली ठेवताच जयंत पाटील थेट आपल्या मूळ गडाकडे म्हणजेच इस्लामपूरकडे आणि सांगलीकडे वळले आहेत. कारण मागच्या निवडणुकीत त्यांना जे काही झटावं लागलं त्याचं वारंवार त्यांच्या भाषेत त्यांनी वर्णन केले. झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत खरं तर जयंत पाटलांच्या गोळी कानावरून गेली होती. म्हणजेच काय तर विधानसभेच्या निवडणुकीत जयंत पाटील कदाचित हरले असते. हे सगळं इतकं टोकाचं झालं की एरवी आरामात जिंकणाऱ्या पाटलांना यावेळी मताधिक्यांसाठी तुटफूट करावी लागली. ही निवडणूक त्यांच्यासाठी साधी राहिलेली नाहीये. इस्लामपूर मधल्या त्यांच्या संस्थांपासून ते दूध संघ, साखर कारखान्यांपर्यंत अनेक ठिकाणी नाराजीचं वातावरण तयार झाले. कारण जयंतरावांना त्यांच्याच गडात लक्ष द्यायला वेळच नव्हता. तेव्हा त्यांचा जास्त वेळ प्रदेशाध्यक्ष पदामुळे बाहेरच्या दौऱ्यांमध्ये जास्त होता. याचं राजकीय भांडवल करायला महायुतीनं संधी सोडली नाही. अगदी एकाच तालुक्यात तिन्ही पक्षांचे जिल्हाध्यक्ष नियुक्त करून जयंत पाटील यांच्यावर दबाव निर्माण केला गेला. पण आता मात्र जयंत पाटील गिअर बदलून मैदानात उतरतायत. मोकळ्या हातानं इस्लामपूरची पुनर्बांधणी सुरू झालीय. विरोधकांनी त्यांच्या गडावरून हल्ला केला तेव्हा पाटील शांत राहिले नाहीत. उलट त्यांनी आता सरळ सरळ इशारा दिलाय, जो कोणी पक्ष सोडणार असेल त्यानं आत्ताच जावं, निवडणुकीच्या तोंडावर गोंधळ घालायचा प्रयत्न करू नये. मी आता मोकळा आहे, बसून कार्यक्रम लावीन आणि हा कार्यक्रम लावीन हाच शब्द त्यांनी अगदी ठामपणे वापरला. म्हणजे कोण गेला, कधी गेला आणि का गेला याचं आता उत्तरही त्यांच्याकडे तयार आहे. आणि त्यांना आता कोणतंही मोठं पद नसल्यामुळं आक्रमक पद्धतीनं ते समोरच्या पक्षालाच नव्हे तर अगदी स्वकीयांनाही टार्गेट करू लागलेत. त्यात अजित पवार यांच्या गटात गेलेले काही माजी मंत्री असोत की भाजपमध्ये गेलेले अण्णासाहेब डांगे आणि त्यांची मुलं जयंत पाटलांनी यांनाही चुकवलेलं नाहीये. याशिवाय त्यांनी सत्ताधारी भाजपलाही चांगलंच धुवून काढलंय. फडणवीसांच्या नावाचा थेट उल्लेख करत ते म्हणाले की मी भाजपमध्येच प्रवेशासाठी अर्ज केलेला नाहीये. ते 238 आमदार झालेत, आता राज्य चालवायला लक्ष द्या. सत्ता असलेला पक्ष सध्या विरोधकांना गळ टाकतोय हे स्पष्टच बोलून दाखवलं.
जयंत पाटलांच्या बोलण्यात आज एक वेगळाच आत्मविश्वास आहे. एकीकडे त्यांनी स्वतःला शांत आणि संयमी नेता म्हणून मांडलाय, तर दुसरीकडे असा इशाराही दिलाय की मी शांत असतो, पण जेव्हा समोरून विरोध होतो तेव्हा माझ्यातला ओरिजिनल माणूस जागा होतो. हा ओरिजिनल माणूस म्हणजेच जयंत पाटीलांचा खरा राजकीय अवतार. हाच अवतार आता ते दाखवणार आहेत असं जाणवतंय. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जयंत पाटील आता आपली टीम पुन्हा उभी करतायत. कोणाला घेऊन जायचं, कोणाला गळ्यात घालायचं आणि कोणाला दूर ठेवायचं याची संपूर्ण यादी त्यांच्या मनात तयार झाली आहे. त्यामुळे ज्या विरोधकांनी किंवा पक्ष फोडणाऱ्यांनी त्यांना मागे टाकायचा प्रयत्न केला, त्यांच्या विरोधात पाटील यांनी आता आपली रणनीती उघडपणे समोर आणली आहे. सांगली जिल्ह्यातून नव्या राजकीय खेळी सुरू आहेत आणि त्याचा नायक आहेत जयंतराव. त्यांच्या डोळ्यात आता थेट लक्ष आहे, मतदारसंघ पुन्हा भक्कम करणं आणि महायुतीचा मजबूत मुकाबला करणं. त्यामुळे एक गोष्ट स्पष्ट आहे, जयंत पाटील आता कुठल्याही दबावात नाहीयेत. ना पदाचा भार आहे ना पक्षातील राजकीय समीकरणांचा ताण. आता ते म्हणतात मी मोकळा आहे आणि हीच त्यांची खरी ताकद ठरणार आहे. खरं तर जयंत पाटील हे राजकारणातलं मोठं प्रस्थ आणि शरद पवार आणि जयंत पाटील यांचं नातं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळीच गाथा आहे. हे नातं केवळ पक्ष संघटनेपुरतं मर्यादित नाहीये, तर ते विश्वासाचं, वचनबद्धतेचं आणि राजकीय समजूतदारपणाचं एक जिवंत उदाहरण आहे. शरद पवार साहेबांनी अनेक नेत्यांना घडवलं, त्यांच्यात आत्मविश्वास दिला, पण काही मोजक्यांवर त्यांनी मनापासून विश्वास टाकला आणि त्या यादीत जयंत पाटील हे नाव ठळकपणे घेतलं जातं. जयंत पाटील हे मूळचे सांगली जिल्ह्यातले, त्यांचे वडील राजाराम बापू पाटील हे सुद्धा एक प्रख्यात नेते होते. त्यामुळे राजकारण त्यांना वारशाने मिळालं, पण त्यात स्थिर होण्यासाठी जी मेहनत, जिद्द आणि संयम लागतो ते सगळं जयंतरावांनी दाखवलं. पवार साहेबांनी हे सगळं फार बारकाईने पाहिलं आणि त्यांच्यातला नेता ओळखला. शरद पवार हे नेहमी काम करणाऱ्या माणसांवर लक्ष ठेवतात. ते कोण किती गोंधळ घालतो यापेक्षा कोण किती अभ्यास करतो, किती शिस्तीत चालतो, किती धोरणात्मक निर्णय घेतो या सगळ्याचा त्यांनी बारीक अभ्यास केला आहे. जयंत पाटील यांची आर्थिक क्षेत्रातील जाण, पाणी व्यवस्थापन, शेतीच्या प्रश्नावरील सखोल समज आणि सार्वजनिक क्षेत्रातील निर्णय क्षमता पवारांना नक्कीच भावली असेल. त्यामुळंच जरी जयंत पाटील फारसे आक्रमक भाषणबाज नेत्या प्रकारात मोडत नसले तरी ते पक्षाच्या बळकटीसाठी आवश्यक वाटले. हेच कारण आहे की शरद पवारांनी त्यांच्यावर एका मागोमाग एक जबाबदाऱ्या टाकल्या. पाणी पुरवठ्याचं खातं, अर्थ खातं, शालेय शिक्षण आणि नंतर थेट पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी. हे पद खूप महत्वाचं असतं, कारण इथं कुठलंही भावनिक निर्णय चालत नाही. तर हे एक धोरणात्मक स्थान आहे जिथे प्रत्येक तालुका, जिल्हा, विधानसभा यांचं भान ठेवून निर्णय घ्यावा लागतो. आणि हे काम शरद पवारांनी जयंत पाटलांवर 2018 पासून सतत 7 वर्ष सोपवलं. हे 7 वर्ष काही सोपं नव्हतं. यात कोविड आलं, महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि गेलं, बंडखोरी झाली, पक्ष फुटला, एक गट अजित पवारांसोबत गेला. हे सगळं असताना जयंत पाटील यांनी एकही दिवस आपली निष्ठा ढळू दिली नाही. शरद पवारांच्या बाजूने ठामपणे उभं राहणं हे त्यांनी कधीही टाळलं नाही. ही गोष्ट फार थोडे लोक करू शकतात, कारण राजकारणात पद, सत्ता, संधी या गोष्टी फार मोठ्या असतात, पण जयंत पाटलांनी या सगळ्या संधींकडे पाठ फिरवून शरद पवारांच्या निर्णयावर विश्वास ठेवला. आजही जेव्हा शरद पवारांच्या गटाला अनेक नेते सोडून गेले तेव्हा जयंत पाटलांनी एक पाऊलही मागं घेतलेलं नाहीये. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की माझं पक्षावर प्रेम आहे आणि माझं नातं केवळ पवारांशी नाही तर त्यांच्या विचारांशी आहे. ही भावना बोलून दाखवणं सोपं असतं, पण ती वागण्यात उतरवणं खूप कठीण असतं आणि जयंत पाटलांनी ते करून दाखवलं. मध्ये बऱ्याच अशा चर्चा झाल्या की जयंत पाटील शरद पवारांची साथ सोडणार आणि सत्ताधाऱ्यांसोबत जाणार अशा, पण त्या चर्चा फक्त चर्चांपुरत्याच मर्यादित राहिल्यात. वास्तवात तसं काहीही झालेलं नाहीये. राजकारणात अशी नाती दुर्मिळ असतात, कारण प्रत्येक जण आपल्या राजकीय फायद्याचा विचार करतो, पण जयंत पाटील हे त्या पलीकडे गेले. त्यामुळेच आज जरी त्यांच्याकडे मोठं पद नसलं तरी शरद पवारांचा विश्वास त्यांच्यावर तसाच आहे आणि याच नात्यामुळं आगामी काळात जयंत पाटील हे पुन्हा एकदा मोठ्या भूमिकेत दिसतील असं म्हणायला हरकत नाही. असो, सध्या तरी जयंत पाटील वेगळ्याच अवतारात समोर येत आहेत आणि ते आता मतदारसंघात चांगलेच ऍक्टिव्ह होत स्वतःचं अस्तित्व सत्ताधाऱ्यांना दाखवून देतीलच असं वाटतंय. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.